भंडारा जिल्हा परिषदेत शिक्षक भरतीसाठी रोस्टर पूर्ण करा अशी मागणी पवित्र पोर्टल अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी उत्तीर्ण उमेदवारांनी केली आहे. भंडारा जिल्ह्यातील पवित्र पोर्टल अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी उत्तीर्ण झालेले अनेक विद्यार्थी शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने पार पाडण्यासाठी विविध मागण्या घेऊन दिनांक 18 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आले होते. मात्र मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशिक्षणासाठी बाहेर असल्याने विद्यार्थ्यांची भेट होऊ शकली नाही. त्यानंतर या विद्यार्थी शिष्टमंडळाने जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते आणि यशवंत सोनकुसरे यांची भेट घेतली. त्यांनी विद्यार्थ्यांच्या समस्या ऐकून घेऊन त्या जिल्हा परिषदेमध्ये सोडविण्याची मागणी केली. जिल्ह्यातील शिक्षकांची कमतरता लक्षात घेता अधिकाधिक शिक्षक मिळावेत यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या शिष्टमंडळाने शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांच्याशीही सकारात्मक चर्चा केली. शिक्षणाधिकारी सोनटक्के यांनी लवकरच पवित्र पोर्टलशी संबंधित रोस्टर आणि इतर समस्या मार्गी लावून भरती प्रक्रिया सुरू केली जाईल आणि भंडारा जिल्ह्यातील पात्र शिक्षकांना न्याय दिला जाईल अशी ग्वाही दिली.